नमस्कार मित्रांनो, औरंगजेबाच्या कबरीबाबत सरकारचा वेळकाढूपणा, निलेश लंकेंनी टाकली तोफ. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती जाणून घेऊया. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मागील काही दिवसांपासून औरंगजेबाची कबर ही राजकारणाच्या केंद्रस्थानी आली. औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातून काढून टाकावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत बोलताना म्हटलं होतं की औरंगजेबाची कबर हटवण्याची सगळ्यांची इच्छा आहे, मात्र त्याला कायदेशीर अडचणी आहेत. काँग्रेसच्या काळात पुरातत्व विभागामार्फत त्या कबरीला संरक्षण देण्यात आलं होतं. आता यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके यांनी हल्लाबोल केला. औरंगजेबाच्या कबरीबाबत सरकारचा वेळकाढूपणा भूमिका सुरू आहे. तुम्ही राज्याचे नेतृत्व करतात, तुम्ही ठरवलं तर काही करू शकतात. अनेक ठिकाणी तर पोलीस बळांचा वापर करून चुकीच्या गोष्टी सरकार घडवून आणतं, तर या गोष्टी करणं काही अशक्य गोष्टी नाहीत, पण सरकारचा वेळकाढूपणा सुरू आहे. दाखवायचे दात एक आणि खायचे दात एक आहेत असं म्हणत निलेश लंके यांनी सरकारला जोरदार टोला लावला. यानंतर धनंजय मुंडे बाबत निलेश लंके काय म्हटले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान संतोष देशमुख यांच्या हत्येला तीन महिने पूर्ण झाले आहेत, मात्र या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे फरार आहेत. त्यातच या प्रकरणी माजी मंत्री धनंजय मुंडे यांना देखील सह आरोपी करावे अशी मागणी होत आहे. यावर बोलताना खासदार निलेश लंके म्हणाले की सत्यता काय आहेत हे पडताळून घ्यावे, केवळ आरोप करण्यात अर्थ नाहीत. मात्र सत्यात पडताळून जर त्यांना कोणी दोषी असेल तर त्यावर कारवाई झाली पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केलं. यानंतर पाटोद्यातील घटनेवरही त्यांनी संताप व्यक्त केला, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. बीड जिल्ह्यातील पाटोद्यात रक्षकच भक्षक झाल्याची घटना घडली. महिला दिनाच्या दिवशीच पाटोद्यात पोलीस ठाण्यातील बीट अंमलदाराने एका महिलेवर बलात्कार केला. याबाबत बोलताना निलेश लंके यांनी तीव्र संताप व्यक्त केला. चुकीच्या पद्धतीने राज्यात आलेल्या या सरकारला कोणत्याही प्रकारचा कंट्रोल राहिलेला नाही. ज्या पोलिसांकडे आपण रक्षक म्हणून पाहत असतो ते जर भक्षक झाले तर हे निंदनीय गोष्टी असल्याचं मत खासदार निलेश लंके यांनी व्यक्त केलं. वारंवार राज्यात अशा घटना घडत आहेत हे या सरकारचं अपयश असल्याचं खासदार निलेश लंके यांनी म्हटलं आहे. निलेश लंके पुढे म्हणाले की बीड गुंडागिरीबाबत हिट लिस्टवर असलं तरी राज्यामध्ये राजकीय पाठिंबावर गुंडगिरी पाहायला मिळत आहे. गुंड प्रवृत्तीचे लोक राजकीय व्यासपीठावर देखील पाहायला मिळतात आणि हे जर असंच सुरू राहिलं तर गुंडगिरी संपणार नाही. गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा कुठलाही राजकीय विचार असला तर त्यांचा बंदोबस्त व्हायला हवा. आपल्या राजकीय स्वार्थासाठी जर कारवाई होत नसेल तर हे राज्यासाठीच नाही तर देशासाठी घातक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.